Sarvmanthan news Maharashtra.
भारत मुक्ती मोर्चाचा ईव्हीएमला विरोध. सर्व सार्वत्रिक निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्याची मागणी, जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. देशातील सर्व सार्वत्रिक निवडणुका ईव्हीएम मशीनऐवजी बॅलेट पेपरवर घेण्याच्या मागणीसाठी भारत मुक्ती मोर्चा आणि ईव्हीएम विरोधातील समविचारी पक्ष आणि संघटनांच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राष्ट्रपतींना निवेदन पाठवण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयावर शुक्रवारी दिनांक 5 जानेवारी रोजी ईव्हीएम हटवा, लोकशाही वाचवाच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी भारत मुक्ती मोर्चा दक्षिणचे जिल्हाध्यक्ष सुभाष आल्हाट, बहुजन मुक्ती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष शिवाजी भोसले, राष्ट्रीय मूलनिवासी कर्मचारी संघाचे जिल्हाध्यक्ष रावसाहेब काळे, इंडियन मेडिकल असोसिएशनचे इम्पा जिल्हाध्यक्ष डॉक्टर भास्कर रणनवरे, असंघटित कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष शिवाजी शेलार, संजय शिंदे, युसुफ त्रिंबक नेटके, सुरेश गायकवाड, योगी महाराज, नवनाथ गायकवाड, वासुदेव राक्षे, अमीनभाई इनामदार, पोपट आरू, माधव देठे, पावलस भिंगारदिवे, विनोद साळवे, दत्ता वामन, रमेश गायकवाड, ज्ञानदेव झिंजुर्डे, रवींद्र कांबळे, अंबादास आरोळे, तनिष शेख, सदाशिव निकम, श्रीधर शेलार आदींसह विविध संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने ईव्हीएम विरोधात संपूर्ण देशातील 567 जिल्ह्यात राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांच्या मार्गदर्शनाखाली चार टप्प्यात आंदोलन होत आहे. या आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणून शुक्रवारी सर्व जिल्हाधिकारी कार्यालयात ईव्हीएम विरोधात राष्ट्रपतींना निवेदन पाठवण्यात आले. 10 जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन, 14 जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा, तर 31 जानेवारीला दिल्ली येथील केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर भव्य मोर्चाचे नियोजन करण्यात आले असल्याची माहिती सुभाष आल्हाट यांनी दिली. सर्वोच्च न्यायालयाने 8 ऑक्टोबर 2013 रोजी ईव्हीएम मशीन बरोबरच व्हीव्हीपीटी मशीन जोडून दोन्ही मतांची 100% तुलना करण्याचे सूचित केले होते. परंतु काँग्रेसचे अभिषेक सिंघवी यांनी सर्वोच्च न्यायालयात ईव्हीएम मशीन बरोबर व्हीव्हीपीटी मशीन 100% जुळण्याऐवजी 50% जुळवण्याचे प्रकरण आणले. यामध्ये ईव्हीएम मशीन बरोबर व्हीव्हीपीटी मशीन चिठ्ठ्या 1% जुळवण्याचा निर्णय देण्यात आला. निवडणुकीत केवळ 1% मतांची तुलना करून निष्पक्ष, पारदर्शी निवडणूक प्रक्रिया पार पाडू शकत नसल्याचे संघटनेच्या वतीने स्पष्ट करण्यात आले. ईव्हीएम मशीनवरील जनतेचा विश्वास संपत चाललेला आहे. देशातील अनेक राजकीय पक्ष, सामाजिक संघटनांनी ईव्हीएम मशीनवर अविश्वास दाखवला आहे. नुकत्याच झालेल्या पाच राज्याच्या निवडणुकीत ईव्हीएम घोटाळ्या संबंधित 15 ते 20 हजार तक्रारीचे प्रकरण भारतीय निवडणूक आयोगाच्या पोर्टलवर नोंद आहे.
निवडणूक आयोगाने अद्याप अनेक प्रश्नांची उत्तरे अजूनही दिलेली नाही. निवडणूक आयोग या संदर्भात असंवेदनशीलता दाखवत असल्याचे निवेदनात म्हटले आहे. पारदर्शक आणि लोकशाही पद्धतीने निवडणुका होण्यासाठी ईव्हीएम मशीन हटवून बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्याची मागणी भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने करण्यात आली आहे. या मागणीचे निवेदन शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांना दिले. सदर प्रश्नी दखल न घेतल्यास आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला. Sarvmanthan news Maharashtra, Ahmednagar.
मित्रांनो, 8 ऑक्टोबर 2013ला या देशामध्ये सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला. या निर्णय देत असताना सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं की देशामध्ये जे ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून जे निवडणूक प्रक्रिया होत आहे, निवडणुका होत आहेत, त्या निवडणुका फ्री, फेअर आणि ट्रान्सपरंट होत नाहीत आणि त्या जर लोकशाहीला मारक असतील तर त्या ईव्हीएम मशीन बंद केली पाहिजे, असं 8 ऑक्टोबर 2013ला सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. परंतु सुप्रीम कोर्टाचा निर्णय असून देखील या देशातलं जे निवडणूक आयोग आहे, हे निवडणूक आयोग सुप्रीम कोर्टाच्या आदेशाला कुठल्याही प्रकारचं महत्त्व देताना दिसत नाही. आणि भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वामन मेश्राम साहेब यांनी 2017ला जी त्यांनी त्यांच्या बाजूने निकाल लागला, सुप्रीम कोर्टाने सांगितलं का जर ईव्हीएमच्या माध्यमातून फ्री, फेअर आणि ट्रान्सपरंट इलेक्शन होत नसते, निवडणुका होत नसत्या, तर काय केलं पाहिजे? आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वामन मेश्राम साहेब यांनी सुप्रीम कोर्टाला सांगितलं का जर या देशामध्ये फ्री, फेअर आणि ट्रान्सपरंट इलेक्शन घ्यायचे असेल तर ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून ते होणार नाही आणि त्यासाठी VVPAT नावाचं जे मशीन आहे, पेपर ट्रेड मशीन, ते लावलं पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून मतदान झाल्यानंतर त्याच्या माध्यमातून ते मतं मोजले गेले पाहिजे. परंतु ते मतं मोजण्यासाठी जेव्हा सुप्रीम कोर्टाने त्याला होकार दिला तर निवडणूक आयोगाने त्याच्यात आट टाकली आणि निवडणूक आयोगाच्या बदमाशीमुळं ते ज्या मतदान झालेली मतदान प्रक्रिया आहे तिची मोजण्याची, काउंटिंग करण्याची प्रक्रिया होती, 100% काउंटिंग व्हायला पाहिजे. ईव्हीएम मशीनमधून जे मतदान झालं त्याची 100% व्हीव्हीपॅटच्या माध्यमातून त्याची काउंटिंग व्हायला पाहिजे, त्याची मतमोजणी व्हायला पाहिजे. परंतु ह्या बदमाश जे निवडणूक आयोग आहे, या निवडणूक आयोगाने सुप्रीम कोर्टाच्या ज्या निर्णयाला त्याला केराची टोपली दाखवत त्यांनी सर्व राजकीय पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी यावा आणि या ईव्हीएम मशीनमध्ये गडबड करून दाखवा, वोट चोरी करून दाखवा असा प्रपोगंडा केला आणि या देशातल्या 140 करोड जनतेला हे निवडणूक आयोग फसवत आहे. निवडणूक आयोग आणि सत्तेत असले भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस ही मशीन 2004ला या देशामध्ये पहिल्यांदा सर्व ताकदीनिशी या देशामध्ये ती ईव्हीएम मशीन आणली आणि ईव्हीएम मशीनची निवडणूक 2004पासून या देशामध्ये पूर्ण ताकदीने होऊ लागली. ही ईव्हीएम मशीन आणायला सर्वस्वी कारणीभूत भारतातलं काँग्रेस आहे आणि काँग्रेस आणि भाजप हे दोन्ही पक्ष एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. या देशातल्या 140 करोड जनतेला ईव्हीएमच्या माध्यमातून मतं चोरली जातात.
या देशातल्या माणसाचा जो फंडामेंटल राईट आहे, या देशातल्या मतदाराचा जो मूलभूत अधिकार आहे, त्या मूलभूत अधिकाराची चोरी ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून होत आहे आणि ती मशीन बंद केली पाहिजे. यासाठी आदरणीय भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम साहेब भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून भारतातल्या 557 जिल्ह्यामध्ये, भारतातल्या 36 राज्यापैकी 32 राज्यामध्ये आणि भारतातल्या 6 लाख खेड्यापैकी 4.5 लाख खेड्यापोरींचं संघटन आहे. तर पूर्ण ताकदीनिशी आम्ही या चार चरणमध्ये आंदोलन चालवणार. पहिला टप्पा.
छेडछाड होते. त्या अनुषंगाने सन्मान्य वामन मेश्राम साहेब यांनी कन्याकुमारी ते काश्मीर असे दोन दौरे पूर्ण करून सुद्धा या देशामध्ये निवडणूक आयोगाला कुठलीही जाग येत नाही, हे एक देशासाठी शोकांतिका आहे. त्या अनुषंगाने ईव्हीएम विषयी जे दोन चरण, चार चरण आम्ही वामन मेश्राम साहेबांच्या अधिपत्याखाली पूर्ण भारतभर लावलेले आहेत. आज त्याचा पहिला भाग म्हणून 5 जानेवारी 2024 रोजी 567 जिल्हे में जिल्हाधिकाऱ्यांना यांना सर्वांना निवेदन देण्यात येणार आहेत. दुसऱ्या चरणामध्ये 10 जानेवारी 2024ला 567 जिल्ह्यामध्ये सर्व जिल्हाधिकाऱ्याला धरणा प्रदर्शन आम्ही करणार आहोत. त्यानंतर तिसऱ्या चरणामध्ये आम्ही 14 जानेवारी 2024 रोजी 567 जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकाऱ्याला रॅली प्रदर्शन करणार आहोत. आणि चौथ्या चरणामध्ये आम्ही जे भारताचं निवडणूक आयोग आहे, नवी दिल्ली येथे असा महाविशाल मोर्चा, 5 लाखांचा मोर्चा आम्ही भारत मुक्ती मोर्चा या अनुषंगाने नेणार आहोत. तरी या देशामध्ये ईव्हीएम गेल्याशिवाय सर्वसामान्यांची सत्ता किंवा हक्क अबाधित राहू शकत नाही. त्यामुळे ह्या मेश्राम साहेबांनी, सन्मान्य वामन मेश्राम साहेबांनी जे आत्तापर्यंत लढा दिलेला आहे, तो लढा पूर्ण तडीस नेण्यासाठी या भारतातील मूल निवासी बहुजन समाजाने एक होऊन या ईव्हीएमला हटवलं गेल्याशिवाय आपल्या मुलाबाळांना आपण वाचू शकत नाहीत, एवढंच मी आजच्या निमित्ताने बोलू शकतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.